सालाबादप्रमाणे याही वर्षी अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघ यांच्या वतीने आयोजित करण्यात येणारा राज्यस्तरीय भव्य वधूवर व पालक परिचय मेळावा, महाशिवरात्री उत्सव, शासकीय योजनाविषयी मार्गदर्शन, मोफत आरोग्य शिबिर अशा अनेक समाज उपयोगी उपक्रमाचे आज बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा मंच येथे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर उपस्थित होते. राज्यातील सुतार समाजातील मुलांना उच्च शिक्षण घेता यावे यासाठी पुणे शहरात समाजाचे लवकरच सर्व सुविधांनी संपन्न वसतिगृह स्थापन करू, असे आश्वासन देखील चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिले. महिलांना आर्थिक सबल करता यावे यासाठी संस्थेच्या वतीने तीन महिलांना पिठाची गिरणी तर दोन महिलांना शिलाई मशीनचे देखील वाटप पाटील यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. सोबतच समाजात उत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्तींचा यथोचित सत्कार व संस्थेच्या मोबाईल ॲप्लिकेशनचे देखील उद्घाटन याप्रसंगी करण्यात आले. विविध मान्यवरांसह राज्यभरातून आलेले सुतार समाजातील बंधू भगिनी व शेकडो वर वधू या मेळाव्यात सहभागी झाले होते. अखिल भारतीय विश्वकर्मा सुतार समाज महासंघाचे प्रदेश अध्यक्ष हनुमंतराव पंचाळ यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुणे शहर अध्यक्ष किशोर कदम यांनी तर आभार यांनी मानले.
पहिली समाजाला विनंती करेन की शहरात तुमचं कार्यालय असेल, नसेल तर मी ते घ्यायला मदत करेन. अशी आठ विधानसभांची अशी आठ कार्यालय असायला पाहिजे, चार जण नोकरीला असायला पाहिजे. ते लोकांना योजनांची माहिती देत आहेत, डॉक्युमेंट मिळवून देत आहेत. आता जसं सुतार समाज आहे, तो ओबीसी मध्ये येतो. ओबीसीला केवढ्या सवलती आहेत, मग त्याला डॉक्युमेंट लागतात, दाखले लागतात. ओबीसी असूनही 8 लाखाच्या आत दाखला लागतो. पहिला ओबीसीचा लागतो, मग ओबीसीचा दाखला पहिलं असतं सर्टिफिकेट, मग असतं पडताळणी, परत त्याला पडताळणीमध्ये वेळ जातो. या सगळ्याचं मार्गदर्शन करणारं ऑफिस हे आपण सगळ्यांनी विकसित केलं पाहिजे. माननीय मोदीजींनी 2 वर्षापूर्वी विश्वकर्मा नावाची एक नवीन योजना आणली. त्यांनी अशी मांडणी केली की असे जे लोहार, सुतार, चांभार असा जो समाज आहे की जो आपल्या हातातल्या कौशल्यावर अतिशय सुबक वस्तू करण्यातून जगतो, त्याला काही आर्थिक सपोर्ट केला पाहिजे. व त्याची कर्जाची योजना झाली आहे, कमी व्याजदराने कर्ज मिळते आहे, त्याचं कौशल्य वाढावं यासाठी प्रयत्न चालला आहे. कौशल्य घेण्यासाठी त्याने 2 महिने काढले तर त्याला मानधन देण्याची, त्याला आपण स्टायपंड म्हणतो, त्याची व्यवस्था केली आहे. या सगळ्या गोष्टी माहिती करून कर्ज व्यवसायासाठी मिळतं, कमी व्याजाने मिळतं, सगळ्याची माहिती करून आपल्या सगळ्यांना समाजातला प्रत्येक माणूस श्रीमंत कसा होईल असा प्रयत्न केला पाहिजे. आज जो विषय आहे तो वधूवर आहे, पण बरोबरीने समाजाच्या बांधणीसाठी, समाजाच्या हितासाठी सरकारी योजनांचा अभ्यास करणं, सरकारी योजना मिळवण्यामध्ये मदत करणं हे आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. कोरड्या शुभेच्छा देण्याच्या ऐवजी काहीतरी सक्रिय केलं पाहिजे असं मला वाटत असतं, पण मला नेमकं लक्षात येत नव्हतं की काय केलं पाहिजे. तिथे ही पिठाची गिरणी आणि मशीन देताना आपले अध्यक्ष असं म्हणाले की बा आम्हाला एक वसतिगृह पाहिजे. म्हटलं जागा आहे का? ते म्हणाले हडपसरला आमच्याकडे जागा आहे. उद्याच्या उद्या त्याचं एक डिझाईन तयार करा आणि आर्किटेक्टला घेऊन माझ्याकडे या, मी ते वसतिगृह तुम्हाला बांधून पूर्ण करून देतो.
अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघाच्या वतीनं 21वा वधूवर पालक परिचय मेळावा आणि शासकीय योजनाविषयीचे मार्गदर्शन सोहळा आणि महाशिवरात्री सोहळा आज गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी संपन्न होतो आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय ज्ञानेश्वर भालेराव यांनी 20 वर्षापूर्वी छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या इथपर्यंत आलेलं आहे. सहकार्याच्या माध्यमातून ते पूर्णत्वास येत आहे. महासंघाचे जे काही उपक्रम आहेत त्या उपक्रमामध्ये वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आम्ही आयोजन करतोच करतो, रोजगार मेळावे घेतो, सामुदायिक विवाह सोहळे घेतो, समाजातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा सुद्धा आम्ही महासंघाच्या माध्यमातून घेतो. भविष्यामध्ये आमच्या समाजाचे मुलं मुली उच्च शिक्षित व्हावे यासाठी समाजाच्या वतीनं प्रथमतः पुणे शहरामध्ये आपण त्यांच्यासाठी वसतिगृह निर्माण करण्याचं काम महासंघाच्या माध्यमातून करतो आहोत. हे काम करत असताना आज या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक चंद्रकांतदादा पाटील साहेब यांना विनंती केली असता त्यांनी सांगितलं की उद्यापासूनच आपण त्या कार्यक्रम वसतिगृहासाठी काम करू आणि उद्यापासूनच वसतिगृहाची कामाला सुरुवात करूया. मला असं वाटतं आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या ज्या समाजाचे समाजभूषण नेते आहेत डॉक्टर संजयजी रायमुलकर माजी आमदार या एक कार्यक्रमाला आले. समाजाचे असल्यामुळे समाजाबद्दल किती आस्था आहे त्याचं एक ज्वलंत उदाहरण मी माझ्या भाषणामध्ये किंवा माझ्या बोलण्यामध्ये मी त्यांना एकच मागणी मागितली, हे पुणे शहरामध्ये वसतिगृह निर्माण करून चालणार नाही तर महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये वसतिगृह निर्माण व्हायला पाहिजे. आणि एकनाथ शिंदे साहेबांचा आणि साहेबांचं खूप जवळचे संबंध असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून ती काम पूर्णत्वास नेण्याचं काम आपण समाजाच्या वतीनं आपण त्यांना विनंती केलेली आहे.
त्या कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब हे त्या कार्यक्रमाला या ठिकाणी होऊन गेले. कुठेतरी अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाचा वेळ वाचावा, खर्च वाचावा, समाजाला एकत्र आणावा हा प्रामाणिक हेतू या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या समाज संघटनेच्या लोकांचा या ठिकाणी आहे आणि त्या माध्यमातून दरवर्षी असे कार्यक्रम हे घेत असतात आणि समाजाला निश्चित दिशा देण्याचं काम करत असतात. म्हणून आजच्या मागणीतून आमच्याकडे ज्या काही मागण्या आल्या, एकीकडे मागच्या काळामध्ये आम्ही समाजासाठी संत भोजलिंग काका आर्थिक विकास महामंडळ सुतार समाजासाठी घेतले, त्याला 50 कोटीची घोषणा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी करून घेतली आणि भविष्यामध्ये आमच्या समाजातील विद्यार्थी असतील, सुशिक्षित बेकार तरुण असतील, त्यानंतर काही व्यावसायिकासाठीचं लागणारा कर्ज पुरवठा असेल, असे त्या महामंडळाच्या माध्यमातून अनेक लोकांना, समाजाच्या युवकांना आम्ही त्याच्या माध्यमातून त्यांना उभं करण्यासाठीचं अनुदानाच्या दृष्टीनं मदत त्या महामंडळाच्या माध्यमातून होणार आहे.
महिलांना कुठंतरी आर्थिक लाभ मिळावे, शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. ज्या गोष्टी समाजापर्यंत किंवा छोट्या घटकापर्यंत पोहोचत नाहीत, आज बांधकाम कामगार योजनेसारखी गरज प्रत्येक बांधवाची आहे. कारण हा जो वर्ग आहे, आमचा सुतार समाज जो आहे, हा बांधकाम क्षेत्रामध्ये शी निगडीत आहे आणि बांधकाम क्षेत्राशी निगडीत असल्यानंतर त्याला मिळणाऱ्या सोयी सुविधा, फायदे हे त्याच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. त्यासाठी प्रामुख्याने आता पुणे शहर स्तरावरती आम्ही नवनवीन उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये आजच्या उपक्रमामध्ये सुद्धा आपण त्याचे नोंदणीचे रजिस्टर ठेवलेलं आहे. मग त्या त्या एरियामध्ये पण नोंदणी करत असताना येणाऱ्या अडचणी काय आहेत, त्या अडचणीवरती मात कशा पद्धतीने केली जाईल. आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही 3 महिलांना या ठिकाणी पीठगिरणी आणि 2 महिलांना शिलाई मशीन दिलेली आहे. अशा पद्धतीनं कामकाज पुणे शहरात चालू आहे. त्याचबरोबर महिलांच्या सक्षमीकरणासाठी आमच्या पुणे शहराच्या महिला अध्यक्षा रेश्माताई केदारी ह्या त्याच्यावरती आपल्याला सविस्तर सांगतात.
नमस्कार, मी सौ रेश्मा नितीन केदारी, पवित्रा महिला सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष. आपण महिलांसाठी आपले 8 बचत गट आहेत आणि जवळजवळ 5-6 हजार महिला माझ्याबरोबर काम करतात. स्किल इंडिया मार्फत आपले आत्ता मशीन क्लास, महाज्योतीचा मशीन क्लास आपला बुलढाणा आणि औरंगाबाद आत्ता चालू आहे. देहूला आपण 3 महिन्याचा मशीन क्लास, मोफत मशीन क्लास घेतला होता महिलांसाठी. आणि दुसरा आत्ता आरीवर्क, ब्युटी पार्लर आणि आत्ता इलेक्ट्रिक व्हेकल हे आपलं चाकणला चालू आहे. जवळजवळ 350 ॲडमिशन आहेत आपले आत्ता. आणि संस्थेच्या माध्यमातून आपलं शिबिरं घेणं, वेगवेगळे उपक्रम राबवणं हे आपलं काम चालूच आहे.